आमचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. भाजपा युवा नेते, विशेष कार्यकारी अधिकारी, संजय गांधी निराधार योजना समिती मिरज तालुका सदस्य माननीय राजूदादा माने, मनीषा बनसोडे सरपंच, नेताजी शिंदे उपसरपंच, श्रीमंत नाईक माजी सरपंच, रंगराव चव्हाण माजी चेअरमन शिपूर सोसायटी, दीपक म्हेत्रे अध्यक्ष भाजपा शिपूर, किरण कोष्टी उपाध्यक्ष भाजपा, प्रणव देसाई अध्यक्ष युवा मोर्चा शिपूर, शरद बाबर खजिनदार भाजपा शिपूर, राजू देसाई ग्रामपंचायत सदस्य शिपूर, सुभाष देसाई माजी चेअरमन, केदारी देसाई माजी सरपंच, सत्यजित देसाई, किरण देसाई, अधिक देसाई, संदीप शिंदे, नेहरू चव्हाण, भारतीय जनता पार्टी शिपूर.